पूर्वीच्या काळात एका घरात आठ दहा लोकं राहायची, तरी प्रत्येक माणसाला प्रत्येक माणसासाठी वेळ होता. आजच्या काळात एका घरात दोन लोक असून सुद्धा त्यांना एकमेकांसाठी वेळ नसतो. पूर्वीच्या काळात एक निरोप मिळायला चार आठवडे लागायचे, तरी माणसं एकमेकांशी नियमित संवाद साधायची. आजच्या काळात चार सेकंदात निरोप पोचतो, पण माणसाला रिप्लाय करायला मात्र वेळ नाही.
हाय, सरप्राईज बाबा.
अरे, तुझा वाढदिवस आहे ना आज. बाबा एक दिवसासाठी वाढदिवस सेलिब्रेट करायला आले.
पूर्वीच्या काळात आपल्यापासून दूर राहणाऱ्या माणसांचा चेहरा पाहायला वर्ष लागायची, तरी ती माणसं आपल्या माणसांसाठी वेळ काढायची. आजच्या काळात आपण दूर राहणाऱ्या माणसांचा चेहरा सेकंदात पाहू शकतो,
अथर्व, आज बाबांचा वाढदिवस आहे. हे घे, व्हिडिओ कॉलवर बोल त्यांच्याशी. त्यांना तुझा चेहरा बघायचा आहे रे.
अगं नको नको, मला वेळ नाहीये.
पण माणसांकडे मात्र वेळ नाही. पूर्वीच्या काळात चांगल्या सोयीसुविधा नसायच्या. सात सात आठ आठ तास प्रवास करावा लागायचा, तरी माणसं एकमेकांकडे जायची. आजच्या काळात सगळ्या सोयीसुविधा आहेत,
अरे बरं झालं तू इथंच भेटलास. अरे त्या निखिलच्या घराची वास्तू शांती, आपल्याला जायचंय तिकडं.
अरे पण पावसा पाण्याचं जाणार कसं?
अरे गाडी आहे ना.
अरे पण किती लांब येते.
अरे कुठं लांब आहे, पंधरा मिनिटाच्या तर अंतरावर आहे.
जाऊ दे.
पण माणसांना मात्र वेळ नाही. पूर्वीच्या काळात काही संकट आलं की लगेच लोक एकमेकांसाठी धावून जायची. आजच्या काळात माणसाला फेसबुकवर हजार फ्रेंड्स असतात, इंस्टाग्रामवर हजार फॉलोअर्स असतात, पण वेळेला मात्र कोणीच नसतं.